हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द But. बटचा मराठीत अर्थ परंतु, पण, तथापि आणि तरीसुद्धा, फक्त, केवळ, खेरीज, बिना, शिवाय किंवा वाचून होत आहे. बटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He wants to come, but he is unable to. दुसरा वाक्य आहे, Eat to live, but not live to eat. तिसरा वाक्य आहे, But that's not possible. चौथा वाक्य आहे, I want to go to Canada for higher studies, but I don't have enough money. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.